मकर संक्रांत सणाच्या अनुषंगाने तोफखाना हद्दीत कुठल्याही प्रकारची अनुचित घटना घडू नये यासाठी तोफखाना पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकातील अधिकारी आणि अंमलदार गस्त घालत असताना त्यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की सपकाळ चौकात काही इसम कोयता घेऊन फिरत आहेत. या माहितीच्या आधारे सपकाळ चौकात सापळा लावून अमोल गोपीनाथ गायकवाड, रोहित रमेश आवटे, विकास सदाशिव दिवटे यांना ताब्यात घेत त्यांच्याकडून दोन कोयते आणि एक मोपेड वाहन असा पंचवीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. तिघांवर तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास police head constable Giri Gosai हे करीत आहेत. ही कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी हरीश खेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक मधुकर साळवे, सचिन रणशेवरे, दत्तात्रय जपे, सुनील शिरसाट, दिनेश मोरे, भानुदास खेडकर, संदीप धामणे, वसीम पठाण, अहमद इनामदार, सुधीर खाडे, सतीश त्रिभुवन, दत्तात्रय कोतकर, शिरीष तरटे, सुमित गवळी, सतीश भवर, बाळासाहेब भापसे यांनी केले आहे.